नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी देशपांडे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. 2024 हे वर्ष mesh राशीपासून ते Meen राशीपर्यंतच्या प्रत्येक 12 राशींच्या व्यक्तींना शारीरिक मानसिक स्वास्थ्य असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, नोकरी धंद्यातली प्रगती असेल, ताणतणाव असतील आयुष्यातले इत्यादी अनेक विषय जे आहेत त्याचा आलेख तुमचा 2024 सालचा कसा राहणार आहे हे जाणून घेऊयात. 12 राशीचं विस्तृत राशी भविष्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आमच्या चॅनलतर्फे. जरूर बघा 2024चं राशी भविष्य. आता जाणून घेऊयात Meen राशीचं 2024 सालचं राशी भविष्य. तत्पूर्वी 2023 साल Meen राशीच्या व्यक्तींना अत्यंत खडतर, थोडंसं आर्थिक फसवणुकीचं आणि मानसिक कष्टाचं गेलेलं आहे. कारण 12वा शनी जो तुमच्या राशीला विराजमान होता, नुकतीच साडेसाती सुद्धा तुम्हाला चालू झालेली आहे, त्यामुळे 2023 खडतर गेलेलं आहे. या वर्षात सुद्धा Meen राशीच्या व्यक्तींना 12वा शनीच असणार आहे. तुमच्या राशीवरती राशीवरती राहू विराजमान असून कुटुंब स्थानामध्ये धनस्थानामध्ये वर्षारंभी बृहस्पती विराजमान आहे. त्यामुळे Meen राशीसाठी पुढील वर्ष ही एक रोलर कोस्टर अशी राईड असणार आहे. कधी खूप आनंद तर कधी अत्यंत टोकाच्या समस्या असा कालावधी तुमचा असणार आहे. Meen राशी भविष्य 2024च्या अनुसार या वर्षाची तुमची सुरुवात ऊर्जेने आणि निर्धाराने भरलेली अशी होणार आहे. योग्य निर्णय तुमच्यासाठी वर्षभर चांगल्या बातम्या घेऊन येतील. तुमच्या कौटुंबिक आयुष्यात खूप गोंधळ असेल आणि तुमचं दगदगीचं वेळापत्रक व अनियमित जेवणामुळे तुम्ही आनंदी व समाधानी असणार नाही. कुठेतरी आरोग्याच्या समस्या तुम्हाला भेडसावतील. पहिले 2 महिने आरोग्य फारसं चांगलं असणार नाहीये. उत्पन्न तुमचं वाढेल, तुम्ही कारकिर्दीत अधिक उंचीवर पोहोचाल. लांबचे प्रवास सुद्धा तुम्हाला फायदेशीर असतील आणि त्याचे परिणाम सुद्धा तुम्हाला चांगले होणार आहेत. ऑक्टोबरच्या मध्यानंतर उत्पन्न व्यावसायिकांचं काहीसं कमी होईल, पण कष्ट करण्याची तिथे तयारी तुम्ही दाखवायला पाहिजे. मुलांच्या आरोग्याच्या कुरबुरी या काळामध्ये थोड्या राहतील. वैवाहिक आयुष्यात तुम्ही जोडीदाराला अधिक वेळ देणं गरजेचं आहे आणि तुमची बांधिलकी दर्शवणं हे अत्यंत आवश्यक असणार आहे. हळूहळू तुम्ही सर्वांची मनं सुद्धा जिंकाल. काही वेळा कामाबाबत अलिप्तता सुद्धा तुम्हाला जाणवेल. एकूण तुमच्यासाठी हे एक चांगलं आणि प्रगतिशील वर्ष असणार आहे. 2024च्या सुरुवातीला तुम्ही थोडेसे आक्रमक असाल, ज्याचा विपरीत परिणाम तुमच्या नातेसंबंधांवरती होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. हळूहळू तुम्ही इच्छाशक्ती प्राप्त कराल, will power तुमची वाढीस लागेल आणि काहीतरी साध्य करावंसं आयुष्यात वाटू लागेल. यश मिळवण्यासाठी वर्षभर तुम्हाला मेहनत ही करावीच लागणार आहे. आरोग्याच्या कुरबुरी मात्र मी मगाशी सांगितलं तशा चालू राहतील आणि हवेमुळे बदलत्या होणारे जे काही रोग असतात किंवा सांधेदुखी इत्यादीचा त्रास तुम्हाला या वर्षामध्ये होऊ शकतो. आंबट पदार्थ जास्त खाणं कटाक्षाने वर्ज्य करा. या वर्षात व्यवसायातून अधिक लाभ निश्चित होईल. तुम्ही पूर्वी केलेल्या मेहनतीचं फळ तुमच्या व्यावसायिक यशाचा पाया असेल. एकूण विकास आणि प्रगती करण्यासाठी या वर्षात तुम्हाला अनेक संधी लाभतील. तुम्ही तीर्थयात्रेसाठी जाण्याची सुद्धा शक्यता आहे. मुलांची, तुमच्या संततीची सुद्धा या काळात भरभराट होईल आणि त्यांची कामगिरी चांगली राहणार आहे. तुम्हाला वाद आणि भांडणं टाळणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे तुमच्या संपत्तीचं नुकसान होऊ शकतं. पहिले 2 महिने वर्षाचे कोणत्याही वादापासून किंवा भानगडीपासून तुम्ही दूर राहा, कारण त्यामुळे तुमच्या प्रतिमेला, तुमच्या अब्रूला कुठेतरी धक्का पोचण्याची शक्यता आहे. Meen राशीच्या व्यक्तींनी या काळामध्ये उपासना कोणती करायची तर सर्वप्रथम दान धर्म वाढवायचा आहे. सत्पात्री व्यक्तीला जास्तीत जास्त तुम्हाला जसं शक्य होईल तसं अन्नदान तुम्ही करा, कारण शनिदेव हे दान धर्माने संतुष्ट होत असतात. जास्तीत जास्त प्रमाणात अन्नदान करा. शनिवारच्या दिवशी विशेष करून गोर गरिबांना अन्नदान करावं. तसंच शनिदेवांच्या नाममंत्राचा जप असेल, मारुतीची उपासना असेल आणि कुलदेवीची उपासना ही तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात फलदायी ठरेल. आणि दररोज नवग्रह स्तोत्राचं पठण Meen राशीच्या व्यक्तींनी या वर्षात जरूर करावं. याबरोबरच इतरही राशींचं Rashibhavishya 2024 सालचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघू शकता. राशी भविष्य हे जे सांगितलं जातं ते ओव्हरऑल वर्षाचं जे ग्रहमान असतं त्याचा गोषवारा इथे सांगितला जातो. अधिक सूक्ष्म पद्धतीने आपल्याला जर काही विशिष्ट विवेचन पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता.